मी उमेश पोहदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. आज आपण तुरीमध्ये म्हणजे आता आपण तीस ऑक्टोंबरला तूर टोकन केली होती, त्याच्यामध्ये आज आपण तणनाशक फवारणी करतात. त्याच्यामध्ये इमिजा थायपर दहा टक्केवाला आणि एजिल घेतला आहे. आज तुरीमध्ये तणनाशक कसं मिक्स करायचं आणि ते कसं मारायचं, कोणता नोझल वापरायचा, याच्यासाठी आज आपण हा व्हिडिओ करत आहे. यामध्ये आपण द्रावण बनवलेलं आहे. ह्या आपला तुरीचा प्लॉट, मर रोग वगैरे काहीही नाही. इथे परवाच्या दिवशी दोन दोन घंटे पाणी दिलेलं आहे आणि आज याच्यावर आता आपण तणनाशकाची फवारणी करत आहे. बघा, कुठेही मर रोग वगैरे काहीच नाही. तुरीची उगवण पण छान आहे. बाजूलाच आपला चण्याचा सुद्धा प्लॉट आहे आणि समोर दूर दिसते तो तुरीचा प्लॉट आहे. आपण एक एकर क्षेत्र यावर्षी या तुरी लावलेल्या आहे. जात आहे अर्जुन. आता आपण मारण्याची पद्धत पाहू. फ्लॅट नोझल लावलेला आहे. फ्लॅट नोझलनं बघा या पद्धतीने फवारणी करायची आपल्याला. हा समोरचा प्लॉट तुरीचा आणि चणा पण, या साईडला पण तुरी. इथे अजून आपण रासायनिकचा वापर केलेला नाही. इथे सोयाबीन होतं, त्याच्या अगोदर कापूस, हे त्याचे बुडखे, बायोमास, हे जुने कचऱ्याचे अवशेष. हा आपला दुसरा प्लॉट होता चण्याचा. सात तारखेची लागवड होती, सातपासून दोन तीन दिवस, सात आठ नऊला. आता इथे आपण चणा खुडणी चालू केलेली आहे. बघा, या वरंब्यावर तीन तास आहे, या वरंब्यावर दोन तास आहे, लागलीच पुन्हा तीन तास, दोन तास, असा पाच फुटाचा बेडवर आपण तीन दोन अशा पद्धतीनं इथे लागवड केलेली आहे.
व्हिडिओ योग्य वाटल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपण एलाईट तणनाशक मारत आहोत चण्यावर, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी अपलोड करण्यात येईल. धन्यवाद.